लकी कशाला ओरडतोस? हा कशाला ओरडतोस? चिव. कोकिळेचा आवाज तुम्हाला आवाज येत असेल. ही सगळी आपली मेहनत आहे. तुम्ही दुपारचे आहे ना, आता बारा वाजलेत आणि जर तुम्ही वातावरण बघितलात ना तर खूप शांत वाटतं, एकदम खूप भारी वाटतंय. चवली शेंगा आहेत ना?
हो.
टायगर इकडे तर सध्या काम चालू आहे सगळं घराचं. हे आमचं वाडीचं मानव मंदिर आहे आणि त्याचं पुनर्बांधणीचं कामसुद्धा आता पूर्ण झालं आहे. हे इकडे असं फ्रंट गेट आहे. दुपार असल्यामुळे सहसा कोण आता बाहेर निघत नाही घरातून. सध्या गावी पण ना माकडांचा बघा हैदोस चाललाय. हा बघा, दिसला का समोर बसलाय बघा. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. बऱ्याच दिवसानंतर म्हणजे जवळजवळ दीड दोन महिन्यानंतर आपण व्हिडिओ शूट करतोय. तर बरेच जण विचारायचे की बाबा चॅनल बंद केलेस की काय, तर असं काही नाही. काही कारणामुळे मला व्हिडिओ तर बनवता आले नाहीत. तर कधी कधी आयुष्यात असं प्रसंग येतात ज्यावेळेला आपल्याला थोडं थांबावं लागतं, तर असंच काहीसं होतं. तर आपल्याला चॅनलवरती ह्या आता व्हिडिओ ह्या कंटिन्यू आपल्याला बघायला मिळतीलच. तर आज आहे ना मी गावी आलो आहे काही कामानिमित्त. तर सध्याचं सध्या गावी काय चाललं आहे किंवा सध्या गा गावचं वातावरण काय आहे हे सध्या तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर आता मी निघालो शेतावरती. आईने पावट्याची शेती केली आहे आणि आपण जी काजूची बाग लावली आहे, तर जाऊन बघूया झालेत की नाही, कारण आता सीझन चालू आहे. हे बघा, आईने ना ही सगळी जागा आहे ना सगळी साफ करून घेतली, कारण पावसाळ्यामध्ये खूप झाडी वाढते. तर आपण जाऊयाच विहिरीमध्ये, पाणी बघूया किती आहे.
खूप आहे, म्हणजे बऱ्यापैकी आहे पाणी. खूप निवांत वाटतंय आणि गावाकडचा हाच निवांतपणा जास्त मनाला भावत असतं. कोकिळेचा आवाज तुम्हाला आवाज येत असेल. हे गुरांसाठी बनवलं आहे, पाणी पिण्यासाठी. हे इकडे आमच्या वाडीची जुनी विहीर. रॉकी, हे रॉकी, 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 कशाला ओरडतोस? हा, कशाला ओरडतो? चिव, का ओरडताय? हा चिऊ, तू पण ओरडते? हा, काय नाही बघ, वरडावर सुरू यांची.
आवाज
<laughs> दे थोडा काढून शेंगा पावट्याच्या.
तिकडं चल ते बाजू तिकडे ते बघ ये.
ह्या बाजून नाही बंद केला सगळा.
हा इकडे बंद आहे सगळा.
ठीक आहे, आलो चल. ही वाडीची जुनी विहीर आहे. हम्म, मस्त एकदम स्वच्छ स्वच्छ पाणी एकदम. चल ये चिऊ, ये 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 ये, चल ये.
वाट बघता तू कुठे गेली नाही मांडा नाही रोज खायला येतात तर काय करतो
कुठे बसलात? आई आहे.
नाही मग तादीला परत खाल्लं नाही म्हणणार उड्या मारतात वरनं तर काय बघ कमी केला असं तू आज कोणी घेतात ना करू.
काजू झालेत काय?
हा मग हो हो अंदाजा अंदाच्या पावसातलं.
काजू झालेत? आईने लावले लावले होतेच ते आहेत ते.
हा हा नाही ताई बाकी तिकडं खाली आडवं तो सपाटा वर काय ना तो सारा झालाय.
या बाजूला आंब आंब्याचे झाड लावून घे असे लाईनीमध्ये.
पण मग ज्याला लढाई नको त्या कल्पना.
नाही नाही, ही ही जागा आहे ना ही एवढी, ही ह्या जागेमध्ये लावून घे सरळ.
हा
बघा, सगळे आईची मेहनत आहे.
अंदाच्या पावसात भरलेला
हे आपण अगोदर लावले होते ती आहेत आणि ते थोडे मोठे झालेत आणि हे यंदा लावलेलं आहे.
हा जागा तर हलवला होता ना उजळला होता ना हा हो काजू हो मोठं वाटलं.
हां, अजून आपण काय खत खत वगैरे काय दिलं नाही, म्हणजे खताची मात्रा काय दिली नाही, कारण जागा आहे ना ती चांगली आहे, म्हणजे सुपीक आहे काजूंसाठी, तांबडी माती आहे. हे बघा, ही सगळी आपली मेहनत आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती व्हिडिओमध्ये बघितलं असणार ही आपण याची लागवड केली होती. तर आता मस्त एकदम म्हणजे अजून एक एक वर्ष गेला ना तर खूप छान होईल.
सगळ्या बटी भरल्या द्या.
हां,
आता कटिंग करायला होत ना आता.
हे इथं पण बट भरलं आहे ना इथे,
ती पण बटच आहे.
है ना.
आता वर एक आहे बट, त्या काठीची एक आहे. हे हे बारक्या लोकांना भरलं ना बटी.
हे बघा, ही अशी बड भरले कलमाची. मग त्यानंतर हे मग कट करणार. कलमा लावून घे थोडी ह्या साईडला
नंतर पुढे करताय मी.
करणार आहेस, नाही तर बांधा बांधाला कलमा लावून घे.
हम्म आणि त्याच्यावरून तर मग पुढे पुढे बघू आता. माझी पण धावा धावा आहे नंतर.
हे सगळे रानटी काजू आहेत आणि हा पण रानटीच काजू आहे.
हत हत ना गावात काटा काटा अजगर आला होता जाळा.
हम्म. कुठं?
हे त्या कलबा शिवाळा मोठा होता अजगर.
हां, गावठी काजू आहे आणि खूप मोठा यायला पण भरलं आहे खूप. हे बघा, अजून बिया झाल्या नाहीत, आता त्याची होईल सुरुवात. हे काय कुलीत आहेत बघा, आई आहे ना तर शेंगा काढते. आता सुकले आहेत आता, म्हणजे काही काही ओले आहेत. हे बघा आपल्या गावठी शेंगा. त्या बाजूला पण आहेत लावलेल्या. आणि आईने खोपटा बांधले, म्हणजे दुपारच्या वेळेला ऊन लागतो त्यासाठी विश्रांतीसाठी बांधले. तर दुपारच्या वेळेला ना आई इथे विश्रांती करते. आणि खूप माकडांचा सुद्धा खूप उपद्रव आहे, माकडंसुद्धा खूप त्रास देत असतात, त्याच्यामुळे यावं लागतं. ते सगळं बांधून घेतलं आहे आपण. ते कॉर्नरला जी जाळे नेट लावलं आहे ना, तर ते माकडांसाठीच आपण ते बांधून घेतलं आहे. किती काढल्यास?
तेव्हा काढा ह्याच्यात.
तू काय येतात ना खाणार तिकडं?
एकटा काय सर
शेंगा सुकली येतात का काढाय का नाही आता?
आईने काढले आता. या मला बस होतील.
बस होते ना.
जे काढलेले पावटे आहेत ना ते सुकवते आई. काजू जे आहे ना सध्या आता सुरुवात आहे, म्हणजे एवढे झालेले नाही आहेत. दुपारची वेळ आहे आणि खूप ऊन आहे. सहज आलो होतो फेरफटका मारायला. आजचा व्लॉग हा तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कळवा. आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आपल्या कोकणाकडच्या ह्या तुम्हाला बघायला मिळतील. पुन्हा भेटू आपण अशाच नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.